ऑन द स्पॉट एफ आय आर पोलीस अधीक्षक विश्व पानसरे यांची संकल्पना. बुलढाणा जिल्हा पोलीस अधीक्षक विश्व पानसरे यांनी जिल्ह्यातील पोलीस प्रशासनानं सामान्य नागरिकांना जलद न्याय मिळवून देण्यासाठी एक महत्वाची योजना सुरू केली. ऑन द स्पॉट एफ आय आर या नावानं ओळखल्या जाणाऱ्या योजनेची माहिती पाच एप्रिल रोजी बुलढाणा येथे पोलीस अधीक्षक विश्वनाथ पानसरे यांनी दिली. या योजनेअंतर्गत बुलढाणा जिल्ह्यातील कुठल्याही पोलीस स्टेशनला मोबाईल अथवा गोपनीय माहितीच्या माध्यमातून दखलपात्र गुन्हा घडल्याची माहिती मिळाली तर त्वरित पोलीस अधिकारी, कर्मचारी आणि डीबी पथक घटनास्थळी दाखल होईल. त्यांच्यासोबतच लॅपटॉप, स्कॅनर, प्रिंटर्स, आवश्यक साधनांनी सज्ज असलेले शासकीय वाहन असेल घटनास्थळी पोस्ट. त्यानंतर अधिकारी थेट संगणकावर तक्रार नोंदवतील. तक्रारीची प्रिंट काढून त्यावर त्यांची सही घेतली, नंतर ती तक्रार स्कॅन करून संबंधित पोलीस ठाण्याच्या ईमेलवर पाठवली जाईल, असं विश्व पानसरे यांनी सांगितलं. या योजनेच्या माध्यमातून पोलिसांकडून महिलांवर होणाऱ्या अत्याचार, बालकांवरील गंभीर गुन्हे, ज्येष्ठ नागरिकांवरील अन्याय यासारख्या गंभीर गुन्ह्यामध्ये तात्काळ कारवाई होणार आहे. यामुळे घटनास्थळी एफ आय आर ची नोंद होऊन तपासात वेळ न दडवता पुढील कारवाई शक्य होणार असल्याचं विश्व पानसरे यांनी सांगितलं. घटनास्थळी तपास आणि तक्रार नोंदवण्याची ही योजना पोलीस सेवेत पारदर्शक आणू शकते, असा विश्वास पोलीस अधीक्षक विश्व पानसरे यांनी व्यक्त केला. एकनाथ सवडतकर, उपसंपादक, सुपरफास्ट बुलढाणा, उन्नती लाईव्ह.